ताज हॉटेलमध्ये ते आता काही उद्योजकांशी चर्चा करणार आहेत. बैठक ही सुरू झालेली आहे ताज हॉटेलमध्ये, तिथलीच ही आपण ताजी दृश्य पाहतोय. महाराष्ट्रातल्या काही बड्या उद्योजकांसोबत ताज हॉटेलमध्ये Israel चे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांची बैठक सुरू झालेली आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं, Mumbai च्या दृष्टीने ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. या Mumbai दौऱ्यामध्ये नेतान्याहूंकडून महाराष्ट्रासाठी भरपूर काही दिले जाण्याची शक्यता आहे, काही करारही केले जाण्याची शक्यता आहे. सिंचनासंदर्भातले काही करार केले जाण्याची शक्यता आहे. सध्या ताज हॉटेलमध्ये महाराष्ट्रातल्या बड्या उद्योजकांसोबत Israel चे पंतप्रधान नेतान्याहू यांची बैठक सुरू झालेली आहे. उद्योजक राहुल बजाज, आनंद बजाज इथे उपस्थित आहेत. उदय कोटक, नंदा कोचर, भारत महाराष्ट्रातले, Mumbai तले हे सगळे बडे उद्योजक इथे आपल्याला दिसत आहेत. नेतान्याहू यांच्यासोबत ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा अपेक्षित आहे. आदी गोदरेजही इथे उपस्थित आहेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, काय काय या बैठकीतून Mumbai साठी, महाराष्ट्रासाठी साध्य केलं जाऊ शकतं?
आज आता सध्या जी बैठक जी आहे ती भारतातील जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांसोबत Israel पंतप्रधान जे आहेत त्यांच्यासोबत ही बैठक आहे. या बैठकीमध्ये उद्योग क्षेत्रात जे मुद्दे आहेत ते चर्चिले जातील. त्यानंतर भारत आणि Israel जी समिट आहे यामध्ये देखील सहभाग जो आहे तो Israel पंतप्रधान घेतील. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील सहभागी होतील. आणि त्यानंतर महाराष्ट्राशी संदर्भातले जे विषय आहेत ते पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये ठरतील, ज्या माध्यमातून मराठवाड्यातला ग्रामीण भाग जो दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी शेती विकसित करणे, कमी पाण्यावर शेती विकसित करण्यासंदर्भातला जे प्रश्न आहे तो, त्याचबरोबर Mumbai आणि महाराष्ट्रातल्या एकंदरीतच सिक्युरिटी आणि सायबर सिक्युरिटी या संदर्भातले काही प्रश्न आहेत. आणि त्याचबरोबर समुद्राचं पाणी पिण्यासाठी वापरण्याचं जे टेक्निक आहे याविषयी देखील चर्चा जी आहे ते या बैठकीत केली जाईल. एकंदरीतच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जे जे विषय आहेत साधारणतः 9 करार या संदर्भात केले जाण्याची शक्यता आहे वर्तवली जाते.
धन्यवाद कृष्णात या संपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.